मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे बुधनूरमध्ये. तुम्हाला माहीतच आहे बुधनूरमध्ये दुर्गाप्पा मामा होते. दुर्गाप्पा मामाने मामांची भरपूर सेवा केली आणि दुर्गाप्पा मामांचे चिरंजीव सिद्धप्पा मामांची सुद्धा आपण मुलाखत घेतलेली आहे आणि बिराप्पा मामा सुराणावर यांची सुद्धा मुलाखत घेतली आहे. म्हणजे मित्रांनो सिद्धाप्पा सुराणावर आणि बिराप्पा सुराणावर यांची मुलाखत आपण घेतलेली आहे. त्यांचेच लहान भाऊ आता माझ्यावर आहेत गुरुपाद सुराणावर, तर त्यांचीसुद्धा आपण आता मुलाखत घेणार आहोत. ते मराठीमध्ये थोडं थोडं मराठी येतं आहे त्यांना, मराठीमध्ये सुद्धा बोलतील आणि नंतर आपण कानडी मुलाखतसुद्धा घेऊया, ते कन्नड मुलाखतसुद्धा घेऊया. मित्रांनो त्यांच्याकडून सुद्धा त्यांच्या मामांचे अनुभव आपल्याला ऐकायचे आहेत. आता बिराप्पा मामाने मला काय सांगितलं की ते त्यावेळेला खूप लहान होते, मग ते जे काय ऐकलं घरामध्ये तेच सांगणार आहेत, मग तेच ऐकायचं आहे आपल्याला. बरेच दिवस ही मुलाखत घ्यायची होती पण घडत नव्हतं. तर मामाने काय केलं बघा, मुलाखत घ्यायची होते घ्यायची होते असं माझ्या मनात सारखं फक्त होतं, पण इकडे यायला काय जमत नव्हतं आणि अंतर पण खूप लांब आहे. पण इथं सिद्धाप्पा मामांच्या मुलाखतीला ज्यावेळेला सिद्धाप्पा मामांची दुसरी पुण्यतिथी झाली, सिद्धाप्पा सुराणावर जे तुम्हाला माहीत आहे दुर्गाप्पा मामांचे चिरंजीव मोठे, तर त्यांचं ज्यावेळी निधन झालं, 2 वर्षापूर्वी निधन झालं आणि त्यांची दुसरी पुण्यतिथी होती आणि त्या कार्यक्रमाला मी आलो होतो. आणि काय झालं, माझ्या मोबाईलचा नेमका चार्जर इथं विसरला, त्यावेळेला जाताना चार्जर विसरला. मग मामाने म्हणजे मला वाटलं असं की मुलाखतीला तू जात नाहीस नव्हं, चार्जर आणायला तर जाशील नव्हं, म्हणून त्यावेळेला मुलाखत तुला घ्यायलाच लागणार. मग ते आता चार्जर न्यायला पण आलो मी आणि मुलाखतसुद्धा झाली. आणि दुसरी गोष्ट, रश्मी कोयंडे ताईंनी बिराप्पा मामांना पूर्ण वर्षाची पेन्शन दिली. पूर्ण वर्षाचे 12,012 रुपये त्यांनी दिलेत, ते सुद्धा बिराप्पा मामांना सुपूर्द करायचं होते, त्यासाठी मी आलो होतो. तर त्यानिमित्तानं गुरुपाद मामासुद्धा आपल्यावर आहेत, गुरुपाद सुराणावर ते सुद्धा आहेत, त्यांची आपण मुलाखत घेऊया आणि त्यांना मामांच्या विषयीचे अनुभव विचारूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
सांग बोलो. आम्ही गेलो ना, पाया पडायला गेलो ना, ए उंडगीच्या कन्या कवाला जा म्हणतात.
हां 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 म्हणत होतं.
सगळं बघितलं तुम्ही.
बरं.
आता सिद्धाप भाऊ आहे ना एकदम मोठा,
हां
दुर्गापसारखे होतं अप्पा.
हां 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 हां.
हे जरा लहान होतं, आम्ही एकदम लहान ना.
तुमच्यात सगळ्यात मोठे कोण? सगळ्यात मोठे नाव काय?
तोरले सिद्धाप्पा.
थोरलं सिद्धाप्पा, धाकटं सिद्धाप्पा.
हां, दोघ जण सिद्धाप्पा हो.
ते आणि आहे. मित्रांनो ह्यांच्याकडे असं आहे की पहिली दोन मुलं झाली, त्या
पाच जण आम्ही भाऊ भाऊ.
हो.
मुलांच्या दोघांच्या नावं सिद्धाप्पाच ठेवलेत.
हो,
हां.
सिद्धाप्पाच नाव दोघा मुलांचं.
होय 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 होय
आमचं घरचं देव सिद्धाप्पा आहे हो.
हां हां, घरचं देव सिद्धाप्पा होय.
सिद्धाप्पा.
एक जण दोन्ही पोरासनी हेंड पोरी झालं तर सिद्धप्पा म्हणायचं,
होय होय. हं.
हां, सिद्धाप्पा म्हणायचं.
गंड पोरगा झालं तर सिद्धाप्पा,
हो.
हां, हे एक आहे मित्रांनो त्यांच्यात थोरला सिद्धाप्पा,
असं आहे. हा,
हो, थोरला सिद्धाप्पा.
थोरला सिद्धाप्पा, धाकटा सिद्धाप्पा.
हा, डॉक्टर सिद्धाप्पा
हां.
हां, नंतर
बीरप्पा.
बीरप्पा.
म्हणजे तुम्ही.
हां.
हां, माझ्या बहीण डॉक्टर
हां,
नंतर इरप्पा.
इरप्पा.
इराप्पा धाकटा नाही आहे.
हां.
हां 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 हां, म्हणजे मग इराप्पा मामा कुठे आहेत?
माझ्या बहीण डॉक्टर, त्याच्या बहीण डॉक्टर ह्यो.
इरप्पा वारलं ते,
तो वारला की.
वारले होते ते.
हां,
वारलं ते.
बरं, म्हणजे मग तुम्ही आता दोघेच आहे सा.
होय
हा, दोघंच आहे बघा.
हां, <laughs> बरं, तुमच्या घरातले गुरुपाद मामा, तुमचा आता मुलगा विठ्ठल मंदिरात सेवेला आहे, मामांच्या मंदिरात.
होय, दोघ जण होतं. <laughs> तिघ जण वारलं दादा. हं. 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 हं.
तुमचा दुसरा मुलगा बकऱ्यात सेवेला आहे.
होय.
सिद्धार्थ मामांचा सुद्धा मुलगा बकऱ्यात सेवेला आहे.
हो आहे.
ह्यांचा सुद्धा मुलगा आता बकऱ्यात गेला सेवेला.
हं, हं.
तर तुमच्या घराण्यात असं काय आहे की एक तरी बकऱ्यात जातोय सेवेला. आता पुढची तिसरी पिढी तुमची, दुर्गामामांची पहिली पिढी, नंतर तुम्ही सगळे भाऊ, चौघेजण भाऊ, चौघेजणच ना?
हं, पहिलं सगळं हं.
हां, चौघं नाही, पाच जण भाऊ, तो पाच जण भाऊ.
चौघ जण, पाच जण.
तर पाच जण भाऊसुद्धा बकऱ्यातच सेवेला होतात
हं. होय
बकऱ्यातच केला.
आणि तुमची मुलंसुद्धा आता बकऱ्यात आहेत.
होय बकऱ्या. होय होय होय
हा, बकऱ्यातच आहे हो.
हां, म्हणजे काय तुमच्या घरावर एवढी कृपा कशी काय ते सांगा.
आता बकऱ्याकडे जायचं सोडलं तर इथं वांदा लागतंयच हो. हा, वांदा लागतंयच.
वांदा लागतंयच. हां हां हां.
बकऱ्याकडे गेलं तर सगळं बरोबर असतं.
होय.
<laughs>
आता बकऱ्याकडे जातो म्हटलं ना, आता काहीतरी काम आल्यानंतर सोडलं, काहीतरी घरातलं अवघड येतात दादा, अवघड येतात.
हां हां, अवघड आहे ते काय. हां हां हां,
हं.
आता पाच जण भाऊ भावाचं 40 एकर रान आहे करत ते शात बघायला जात नाही.
हो हो.
40 एकर रान आहे खरं बघाय.
हा, रान आहे करत शात बघायला जात नाही.
हां हां हां, बरोबर.
इथं मेंढराकडे काहीतरी काम आले, इथं शेत बघत नाही दादा.
हां
का वर्षाला 6 महिन्याला 6 महिन्याला खतरायला जातात बघा.
हां हां
या टाईमला आता लोकाला घेऊन मिळून आता गाडी करून जातात.
हां हां, वन निमिष आजा
ಕುಡ್ಸಿದ್ರಿ? ಆಯ್ತು ಆಯ್ತು.
आजा, वन निमिष. हां, तुम्हाला काय अनुभव आहे सांगा मामांचा, आणि काय अनुभव आहे तुम्हाला काय
मला काय आता आमच्या बाबांना काय सांगितलं दादा, आमका पहिलं 2-3 वर्षाचे मुलगा होतात ना, या टाईमला आमका काय बरे नाही, काहीतरी रोग होतात.
सांगा की सांगा. हां हां, रोग होतो.
हो, एवढे पाये एवढे हात.
हां हां
इथं 3 महिना काढून आता वन्नूरला आप्पासाहेब देसाई शेतात गेलं.
हां
या टाईमला आमच्या बाबाला आमच्या आईला मामा काय सांगितलं, मी आदमापूरला जातो, आता भाकरी बाजून या म्हटलं.
हां हां हां
या टाईमला आहे ना, आता पहिल्याची धोतर होतं झाड, आता धोतरला घातलं आम्हाला आई बाबा.
हां, बर. हं,
बाबा तर भाकरी पिशीवरलं, आमच्या आई आम्हाला माझ्यावरलं.
हं,
आता इथं आप्पासाहेब शेतातलं गेलं ना आई बाबा, आता आम्ही हात एवढेच, आता कोण धरत नाही दादा.
हं, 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 हं,
काय केले आमची आई, इथं खूप गवत आला बांधावर, इथं ठेवलं, मामाकडे गेलं.
हं. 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 हां, हां.
आम्ही 3 वर्षाचे मुलगा होते, आमका काय माहीत नाही.
हं, हं.
आमच्या बाबांना सांगितलं इथं बांधून आता त्या बांधाला ठेवलं, मामाकडे गेलं.
हं, हं.
मामा आमच्या बाबाला काय म्हटला, हे दुर्गाप्पा इकडे या म्हणून, तू तुझ्या बायकोला बोला म्हणून. आमच्या आई मामाकडे आलं, इथं काय ठेवून आलो लक्कवा म्हटला. गप राहिलं आमची आई,
हं.
गप राहिलं. काय ठेवले करत सांगा म्हटला. नंतर सांगितलं, लहान पोरगा आहे मामा, आता मरत नाही उरत नाही, इथं अक्कच वारले ना परत इथं घेऊन जातो ही म्हणून आता गवतला ठेवून आलो म्हटलं.
हं. हं, हं, हं.
मामा आई मामा काय म्हणालो, घेऊन या म्हणावलं.
बरं. आई. हां. हं.
आता घेऊन मामा स्वतः दोन हाताला धरलं.
हं.
मामा 3 वर्षाचे मुलगा होता.
हं, हं, हं.
आता हाताला धरलं. आमच्या आईला काय सांगितलं, मामा मरत नाही ही पोरगा, ही पोरगा वारलं मेंढरा कोण बघणार, 5 मुलगा होतो त्यांच्या पोटात,
हं. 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 बरं.
एवढे बारीक हात.
हां, हां.
मामा आता माझ्या टकलीवर हात ठेवलं, आम्ही आहे ना काय रोग नाही काय नाही, आत्ता बारीक दिसतं खरं, 2 माणूस काम करतात एवढंच काम करून येतात.
हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
बाळूमामाचे आशीर्वाद झाला आम्हाला.
कृपा. हां, हां, हां. बरोबर.
हो,
बरं. मग आणि वडिलांनी सेवा कशी केली सांगा की? मामांची सेवा वडिलांनी कशी केली?
आमचे बाबा आहे ना मामाची काम भरपूर करतात त्याला.
हां. हां, हां.
आम्ही इथं वारल्यानंतर आम्ही बघत नाही आमच्या वडील. आम्ही लहान होतो या टाईमला अजिबात आमका आहे ना पाऊस खूप या टाईमला, काय आत्ता पावसा पडलं पीक काय येत नाही. या टाईमला आमचे बाबा आहे ना मेंढराकडे होत.
हं, हं, हं.
इथं आमचे आजो आईचे बाबा आमच्या शेताला काम करतं, आता बैल बघतात म्हस बघतात, तिथं आमचे आजोबा बघतात तिथं.
हं, हं. हं, हं, हं. हं.
या टाईमला आमचे बाबा आता अजिबात तिथं आला नाही,
हं.
भरपूर काम केले मेंढरं.
हं, हं.
आता आहे ना गाडी आहे, आता टेम्पो आहे, आता चलत जातात. बडगावला सोडलं निंगापूरला जायला आहे ना 6-7 वस्तीला निंगापूरला जातात मेंढरं.
जाते. हां, हां.
कटरी गाडीला 5 लोक बसतात, आम्ही चालत जातात.
बरोबर. एक मिनिट थांबा.
हां.
थांबा.